जुळून येती लग्नगाठ भाग पाच. माझा न्यूयॉर्कला सध्या खूप मोठा प्रोजेक्ट सुरू आहे आणि तो प्रोजेक्ट कंप्लीट झाल्याशिवाय मला लग्न करायचे नव्हते. पण अचानक एक दिवस आईंचा फोन आला की बाबांची तब्येत बिघडली आहे, तू ताबडतोब इकडं निघून ये. मग मी कसलाही विचार न करता सुट्टी टाकून इकडं निघून आलो. पण इथे आलो तर मला समजले की हा फक्त आईबाबांचा एक प्लॅन होता मला लग्नाला तयार करण्यासाठी. कारण त्यांनी लग्नाचे कारण मला सांगितले असते तर मी येथे आलोच नसतो. सायली बोलली, काय सांगताय, खरंच? ती आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. अर्जुन बोलला, हो खरंच असे झाले होते. इथे आल्यावर मी खूप चिडलो, दोन दिवस बोलतही नव्हतो आणि परत निघून जाणार होतो. पण आईने मला खूपच फोर्स केला, निदान मुलगी बघण्यासाठी आवडली तरच लग्न करू सांगितले. खूप काही मुलींचे फोटो दाखवले, माहीत नाही का पण त्यातल्या सगळ्यांमध्ये तुझा फोटो मला खूप छान वाटला, निरागस लोभस, आणि म्हणून मी तुला भेटायचे ठरवले होते. तुला खरे सांगतो, मला भेटूनही मी नकार देणार होतो हे फक्त आईंच्या समाधानासाठी. एखाद्या मुलीला भेटायचं म्हणून मी तुला भेटायला आलेलो होतो. पण, सायली बोलली. पण काय? ती उत्सुकतेने म्हणाली होती. अर्जुन बोलला, पण तुला भेटलो आणि माझा सध्या लग्न न करण्याचा निर्णय. मला तू खरंच खूप आवडलीस. तुझे विचार, तुझे वागणे आणि हो हे गोड लाजणेही आवडते मला. तुला भेटण्यापासून मनात सारखं तुझाच विचार येतात. तुला हे सगळे स्वतःसमोर बसून सांगायचे होते. मला तू माझी लाईफ पार्टनर म्हणून हवी आहे. लग्नानंतर तुझी एक्झाम नीट देऊ शकशील, डोंट वेरी. आणि तुझा जॉबचेही आपण इकडे लवकरात लवकर कसे होईल ते बघू. तुला हवे ते तू करू शकतेस. तुझी तुझी सगळे स्वप्न पूर्ण करीन मी. पण त्याआधी सगळ्यात महत्त्वाचे तू मला एका प्रश्नाचे उत्तर दे की मी तुला आवडतो की नाही. सायली बोलली. तिचे गाल आपोआप लाल झाले होते. मान खाली घातली. अर्जुन बोलला, सायली बोल ना गं, हो का की नाही? तो एकतर नेहमीनेच असे स्पष्ट जे काही आहे ते समोर सगळे बोलून टाकायचा. तिला मात्र कसे बोलावे ते सुचेना. सांग ना. तो अधीर झालेला होता. तिच्याकडून होकार ऐकायला. भैया, आई बोलवत आहे. तितक्यातच जया तिथे आली होती. थांब ना जरा जया, काय घाई आहे? तो वैतागून म्हणाला. तसे सायलीला खुदकून हसूच आलं. भैया, वहिनीसमोर तर ओरडू नकोस ना, तिला वाटेल कोण हा राक्षस आपल्या पद पदरी पडतोय. बघ हा, ती नकार देईल तुला. जया हसत सायलीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली होती. तो तिच्याकडे केविलवाणा बघत होता आणि सायली त्याच्याकडे हसून बघत होती.
जया, चोंबडेपणा करू नकोस हां, जा ना जरा बाहेर, आम्ही महत्त्वाचे बोलत आहे, तुला कळत नाही का? जया बोलली, अजिबात नाही, वहिनीला घेऊनच जाणार मी बाहेर. अर्जुन बोलला. जया, तो थोडे चिडून म्हणाला. जया बोलली, ओके ओके जाते, पण रात्री मला मूव्ही आणि डिनर हवे आहे तुझ्याकडनं. अर्जुन बोलला, हो देतो, जा बाई एकदाचे. जया बोलली, वहिनी लवकर या घरी, मग दोघी मिळून याला खूप त्रास देऊ आपण. जया हसत बाहेर गेली. अर्जुन बोलला, बोल ना गं सायली, तुला मी आवडतो का? तू मनापासून ह्या नात्याला तयार आहेस का? सांग ना, मी वाट बघतोय. तो बेचैन झाला होता. सायली बोलली, मला. अर्जुन बोलला, हां काय मला? लवकर बोल यार, येईल ती चोंबडी नाहीतर परत. त्याचा उत्तवळेपणा पाहून ती खूप हसली. अर्जुन बोलला, हसू येतंय तुला? इथे मला माझ्या छातीवर कुणीतरी असे दगड ठेवल्यासारखे वाटत आहे. बोल पटकन. सायली बोलली, मला पण तुम्ही. अर्जुन, चल आता निघायला हवे. आता तर त्यांची आईच तिथे येऊन थांबलेली होती. तो मनातच बडबडत होता, तिच्याकडे बघत होता. पण ती आता त्याच्या आईसमोर कसे त्याला काही सांगणार होती? शेवटी गालात हसत उठून बाहेर निघून गेली. तसे नाईलाजाने तोही तिच्या मागे बाहेर आला. तिच्या तोंडून उत्तर ऐकायचे स्वप्न स्वप्नच राहिले म्हणून भयंकर चीड येत होती त्याला. बरं, तिच्याशी अजून बोलायचे आहे असे तरी कसे सगळ्यांसमोर मोठ्यांसमोर म्हणणार म्हणून गप्प मान खाली घालून बसला होता. सगळे निघण्याच्या तयारीत होते. चला येतो सुरेशराव आणि वहिनी, छान झाली आपली भेट. फोन करून आमचा निर्णय कळवतो तुम्हाला. अर्जुनचे बाबा हात जोडून नमस्कार करत म्हणाले. सायलीही त्यांच्या आईबाबांच्या पाया पडली. सगळे एक एक करत बाहेर गेले. अर्जुन उगाच शूजची लेस बांधण्यात वेळ गाळत हळूच नजर चोरून तिच्याकडे बघत होता. ती मात्र त्याची तडफड बघून गालातच हसत होती. नाईलाजाने तो तिथून निघून गेला. सगळ्यांना बाय करून सायली एकटीच आत गे आली. तिचे आईबाबा त्यांना सोडायला खाली गेले होते. अर्जुनचे बोलणे आठवून त्याची आणि तिची झालेली धडक आठवून ती सोफ्यावर जाऊन बसली. सोफ्यावर जाऊन बसताना त्याचा चुकून झालेला स्पर्श आठवून अंगावर शहारा आलेला होता. आवडतो ना मी तुला? त्याचा आवाज कानात घुमत होता. हो, ती खाली बघून स्वतःच्याच धुंदीत म्हणाली. अर्जुन बोलला, thanks, हेच ऐकायला आलो होतो मी. त्याचा पुन्हा तिला आवाज आला. तसे चटकन तिने मान वर करून बघितलं तर तो समोर दाराला टेकून हाताची घडी घालून हसत तिच्याकडेच बघत होता. तिला मगाशी विचारलेला भास आहे असे वाटले, पण नाही, तो खरंच समोर उभा राहून विचारत होता.
आणि आपण आपल्याच नादात त्याला होकारही दिला हे जाणूनच तिला इतकी लाज वाटू लागली. कुठे लपू असं झाले होते तिला. तो पाऊल टाकत पुढं तिच्या जवळ आला तसे ती चटकन उठून उभी राहिली आणि लाजून आत जाऊ लागली. तसे त्याने तिचे हात मागून घट्ट पकडले. तिचे तर अवसानच गळाले. गालावरचा ब्लश आणि हृदयाची धडधड नुसती जोरजोरात वाढतच जात होती. हात सोडा ना, दार उघडेच आहे, कोणीतरी येईल. तिने वळून मागे त्याच्याकडे बघितले. अर्जुन बोलला. आता कायमचा हात धरायचा तर प्रॅक्टिस हवी ना? काय? Would be Missus Sayali Arjun Deshpande. तो गालात हसत म्हणाला. पण त्याच्या त्या शब्दांनी अंगावर कुणीतरी मोरपीस फिरवल्याचा भास झाला तिला. त्याने तेच धरलेले हात स्वतःकडे हलकेसेच खेचले तसे ती त्याच्याकडे ओढली गेली आणि दोघांमधले अंतर अगदीच कमी झाले. अर्जुन शब्द तिच्या तोंडून बाहेर आले. पहिल्यांदा तिने त्याचे नाव घेतलेले होते. हृदय तर बंद पडले वाटलं. गोड हसत एकटक बघत होता तिच्या सुंदर चेहऱ्याकडं. भैया, झाले का पाणी पिऊन? किती वेळ? जया आलीच ओरडत. त्याने पटकन तिचा हात सोडला. तीही त्याच्यापासून लांब झाली. पण तो जयाच्या येण्याने पुरता वैदा वैतागला. जया बोलली. अरे काय असा काय बघत आहेस? झाले ना? अर्जुन बोलला. झाले बाई, चल आता. बाय सायली. बाय जया. म्हणत हसत ती आतमध्ये पळाली. आत येऊन बेडवर आडवी पडली. मिसेस सायली अर्जुन देशपांडे. मनातच त्यांचे वाक्य रिपीट करत त्याने धरलेल्या आपल्या हातांकडं तिने बघून लाजून आपला चेहरा ओढणीने झाकून घेतला. भूतकाळ. देशपांडे मंडळींकडून ऑफिशियल होकार आलेला होता. सायलीच्या घरीही होकारच होता. त्यामुळे सगळे खुश होते. लग्नाचे पुढचे सगळे ठरवण्यासाठी सायलीच्या आईबाबांना अर्जुनकडे बोलावलेले होते. सायलीला कॉलेज होते आणि अर्जुनही त्याच्या कामासाठी मुंबईला जाणार होता. तिचे आई-बाबा आणि तिचा लहान आत्यांची फॅमिली असे सगळे अर्जुनकडे जमलेले होते. अर्जुन, आई-बाबा आणि मावशी, काका आणि अर्जुन काका काकू असे त्यांच्याकडून लोक होते. अर्जुन आजी देवदर्शनासाठी बाहेरगावी असल्यामुळं त्या तेवढ्याच नव्हत्या. सगळ्यांची बराच वेळ चर्चा सुरू होती. लग्नाच्या बऱ्याचशा गोष्टी ठरल्या. लग्नाचा मुहूर्त एका महिन्यानंतरचा ठरवलेला होता. अर्जुन अचानक इंडियामध्ये निघून आल्यामुळं त्याचे काम तिकडं अर्धवट राहिलेले होते. त्यात प्रोजेक्टमध्ये इश्यू आलेला होता. त्यामुळं त्याला लगेच निघावे लागणार होते आणि मुहूर्त अजून एका महिन्याने असल्यामुळं तो आता तिकडे जाऊन काय कामाचे नियोजन करून परत लग्नाच्या वेळी थोडी सुट्टी टाकून येणार होता. बाबा.
हा हॉल तर खूप महाग आहे ना? तुम्ही लग्नाचा हॉल इथे का ठरवला? खूप खर्च होईल ना? रात्री सायली म्हणाली आईबाबांशी बोलत असताना. साऊ, एकुलती एक मुलगी आहेस, तुझ्यावर खर्च करणार नाही तर कोणावर? तुला इतकी छान घरंदाज फॅमिली, लाखात एक नवरा मिळाला. बस आम्हा दोघांना अजून काय हवे? तू खुश आहेस ना बेटा? बाबांनी तिला जवळ घेत विचारले. सायली बोलली, हो पण बाबा तरीही इतके पैसे? आपण आणि अर्जुनकडचे दोघी मिळून करणार ना लग्नाचा खर्च. साऊ, तू यात पडू नकोस, सगळे नीट झालंय आणि होतंय सुद्धा. तू तुझ्या साड्या आणि बाकीची खरेदी ठरव कधी ते करायची. आई बोलली, पण त्याआधी मला माझ्या प्रश्नाचे उत्तर दे. अर्जुन तुला मनापासून आवडतो आहे ना गं? तू खुश आहेस ना? बाबांनी विचारले. सायली बोलली. तशी तिच्या डोळ्यांसमोर अर्जुनचा गोड हसतानाचा, तिला एकटक प्रेमाने बघतानाचा चेहरा आठवला. ती लाजेने लाल झाली. हो बाबा, अर्जुन खूप खूप छान आहेत, मी आलेच. ती लाजून आता निघून गेली. बस हेच हवे होते मला, बाकी सगळे तर शून्य आहे त्याच्यासमोर, बाबा आनंदाने म्हणाले. अर्जुनने आईकडून सायलीचा मोबाईल नंबर घेतला होता. हळूहळू दोघे दिलखुलास होते, एकमेकांना समजून घेत होते. जया, रियांश आणि तिचीही मस्त मैत्री झालेली होती. सगळे मिळून एकदा मूव्हीला जाऊन आले. आजही हे चौघे दोघांच्या रिंग खरेदीसाठी भेटले होते. नंतर जेवायला गेले. अर्जुनने कार एका चांगल्या हॉटेलसमोर पार्क केली. सगळे कारच्या बाहेर आले. रियांश, जा तू पुढं जाऊन नंबर लाव, वेटिंग दिसते, जयालाही घेऊन जा. अर्जुन त्याला कटवायला बघत होता, कारण त्याला सायलीशी एकांतात थोडा वेळ तरी घालवायचा होता. भैया, सगळे जाऊया ना, जया बोलली. सगळे कशाला तिथे गर्दी करायची, आम्ही दोघे थांबतो येथे, अर्जुन वैतागून म्हणाला. मग तू जा ना भैया, मी थांबतो वहिनीसोबत, रियांश हसत म्हणाला. तसे अर्जुनने त्यांच्याकडे चिडून बघितले. जया, तुझ्या हातापायाला काय मेहंदी लागलेली आहे की काय? नाही ना, मग जा ना गप, अर्जुन बोलला. माझ्या नाही लागली तर तुझ्याही नाही लागली ना? भैया, मग तू का जात नाही आहेस? तू जा, मला वहिनींसोबत गप्पा मारायच्या आहेत. जया मुद्दाम त्याला छेडत होती. हो, मला पण गप्पा मारायच्या आहेत, त्यामुळं तू जा आणि नंबर लाव, आम्ही दोघी इथे वहिनींसोबत थांबतो. रियांशही कमी नव्हता. अर्जुन आता जाम वैतागला होता. एक तर माझी बायको आहे, मला तिच्याशी बोलायला मिळत नाही आणि हे सगळे टपले आहेत तिच्याशी गप्पा मारायला. काय झाले, जो जातोय ना भैया, रियांश म्हणाला. सगळे चला गप्पा आतमध्ये. तो चिडचिड करत पुढं निघून गेला आणि मागे जया आणि रियांश एकमेकाला ताळ्या देत होते. सायलीलाही खूप हसू येत होते. जेवायच्या वेळीही त्यांची जरा चिडचिड चालूच होती. तिच्याशी बोलायला वेळ न मिळाल्यामुळं आणि त्यात जया आणि रियांश दोघेही सायलीच्या आजूबाजूला बसलेले होते.
तो एकटाच समोर बसलेला होता, त्यामुळे तो अजूनच वैतागलेला होता. सगळे मस्त डिनर करून हॉटेलच्या बाहेर आले. रियांश कार काढायला गेला. हे तिघे एकेच रोडवर थांबले. जयाने हट्ट धरला, तिला पान खायचे होते. समोरच पानाची टपरी दिसत होती. पण अर्जुन तिला आता इथे नको, आपल्या घरच्या जवळ घेऊ म्हणत होता. पण ती ऐकायला तयारच नव्हती. भैया आण ना पान, आपल्या घराजवळचे तर आपण नेहमीच खातो ना, मला इथले हवे आहे. जयाने हट्ट धरला. नाही म्हणालो ना, गप उभी राहा, घराच्या जवळ घेऊन देतो तुला पान, अर्जुन बोलला. जा बाबा, किती आळशी आहेस तू, तुला नाही जायचे तर राहू दे, मीच जाते. ती चिडून इकडूनच पुढं जाणार तोच अर्जुनने तिचा हात जोरात ओढला. जया, काय बालिशपणा आहे हा, समजत नाही का एकदा सांगितलेले? नाही म्हटले ना आता मग नाही. फालतूचे हट्ट करायचे नाहीत, सांगून ठेवतो. कशा तिकडं चालली होतीस? अजिबात इथून हालायचे नाही, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल, सांगून ठेवतो. अर्जुन जोरात तिच्या अंगावर ओरडला. जया त्याच्या ओरडण्यामुळं एकदम रडवलीशी झाली. सायली पण थोडीशी घाबरलीच होती. तितक्यातच रियांश कार घेऊन आला. अर्जुन चिडून पुढच्या सीटवर बसला आणि सायली आणि जया मागच्या सीटवर बसल्या. जयाच्या डोळ्यातून पाणी येत होते. घरात लाडकी होती ती खूप, पण भैयाने ओरडल्याने जास्तच मनाला लागलेलं. सायलीने तिचा हात आपल्या हातात घट्ट पकडून ठेवलेला होता. तिच्या मुसमुसण्याचा आवाज ऐकून त्यालाही चैन पडेना. रियांश, जरा दोन मिनिटं कार त्या साईडने घे, पुढून तिकडूनच्या पान घेऊया, अर्जुनने त्याला सांगितले. तसे त्याने गाडी पुढच्या टपरीवर थोडे अलीकडेच लावली. दोघे गप्प तिथेच कारमध्ये बसा, मी जाऊन पान घेऊन येतो, असे बोलून तो बाहेर निघून गेला. जया रडत होती. सायलीने तिला आपल्या मिठीत जवळ घेतले. काय झाले वहिनी, भैया चिडला आहे का? रियांश बोलला. हम्म, जयाला पान हवे होते आणि ते नको म्हणत होते, सायली बोलली. वहिनी बघ ना, भैया किती जोरात ओरडला माझ्या अंगावर, केव्हाच चिडला नाही तो असा. असा काय हट्ट केला होता ग मी, फक्त पानच तर मागत होते ना, जया रडत रडत म्हणाली. जया, तुला तुझे भैया चिडले हे दिसले, पण तुला हे नाही दिसले की त्या चिडण्यामागच्या पाठीमागे त्यांची काळजी आणि तुझ्याबद्दलचे प्रेम होते. सायली तिचे कपाळावरचे केस मागे करत प्रेमाने बोलत होती. बरोबर बोलत आहेस वहिनी तू, तू लहान आहेस जया, रियांश बोलला. जया प्रश्नार्थक नजरेने बघत होती. तो आपल्यावर इतक्या जोरात ओरडला, आपला हातही जोरात त्यांनी दाबला, यात कसली आली आहे काळजी आणि प्रेम, हेच तिला समजत नव्हतं. हे बघ, इकडे बाहेर बघ खिडकीतून, सायली बोट दाखवून तिला बाहेरच्या बाजूचे दाखवत होती. तेव्हा जयाने बघितले, त्या टपरीवरच्या बाजूलाच काही टपोरी मुलं उभी होती, जी येणाऱ्या जाणाऱ्या मुलींकडं बघून काहीतरी अलिप्त हावभाव करत होते.
जयालाही भीती वाटली. वयाने लहान होती ती खूप, त्यात लाडात वाढवलेली, अल्लड. बघितले बाहेर? ही अशी मुले तिथे होती. आपल्या दोघींना तिथे सोडून तुझे भैय्या एकटे पान आणायला कसे गेले असते सांग? आणि तू हट्ट करून अशा ठिकाणी एकटी निघाली होतीस. तुझ्या भैय्याने आधीच ही सगळी परिस्थिती ओळखली म्हणून तुझ्या आणि माझ्याही सेफ्टीसाठी ना ते गेले ना त्यांनी तुला तिथे जाऊ दिले. ते नको नको सांगत होते, पण तू ऐकतच नव्हती म्हणून ते तुझ्यावर इतके चिडले. तू त्यांच्यावर नाराज नको होऊ ना. त्यांचे तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि तुझी खूप काळजी आहे त्यांना. मोठ्या भावांचे कर्तव्य केले त्यांनी. समजले बुद्धू? आता रडणे बंद कर. बर एकदम. ती तिचे डोळे पुसत म्हणाली. रियांशच्याही चेहऱ्यावर आता हसू आले होते. भैयाची चॉईस खरंच परफेक्ट आहे. दोघे मेंट फॉर इच अदर आहेत. रियांश मनातच म्हणाला. वहिनी, I am sorry. मी खूप चुकले. मला फक्त भैयांचा राग दिसला, पण त्यामागचे कारण नाही ओळखू शकले. तू खरंच खूप गोड आहेस. Thank you वहिनी, तू मला समजावून सांगितलेस. तिने तिला हट्ट घट्ट मिठी मारली. तेवढ्यातच समोर अर्जुन येऊन बसला. भैया, I am sorry, Jaya म्हणाली. तसे अर्जुनने काहीच न बोलता त्या दोघींपुढं पान ठेवले. त्यांनीही गुपचूप खाल्ले. सगळ्यांच्या आधी सायलीला घरी सोडले आणि नंतर ते तिघे घरी गेले. रियांश त्यांच्या घरी गेला. जया आणि अर्जुन आत आल्यावर जयाने अर्जुनला मिठी मारली आणि रडू लागले. I am so sorry भैया. ती रडतच होती. तसे अर्जुनने तिच्या डोक्यांवरून प्रेमाने हात फिरवला. तुला समजले ना काय चुकले ते? मग झाले की. लहान आहेस तू जया. माणसे ओळखायला शिक. स्वतःची सेफ्टी सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे. आजूबाजूला काय सुरू आहे, कसे लोक आहेत, लोकांच्या नजरा सगळे लक्ष ठेवले पाहिजेत. तू आता खूप सुरक्षित वातावरणात तू वाढलेली आहेस. अर्जुनपर्यंत तर गर्ल्स स्कूलमध्ये तू होतीस, त्यामुळे तुला बाहेरचे जग तितके माहीत नाही. पण आता सावध राहायला शिक. नेहमी आम्ही कुणी तुझ्यासोबत असूच असे नाही बाळा. आता कॉलेजला जायला लागल्यावर तर किती प्रकारची मुले तुला भेटतीलच. कोण चांगलं कोण वाईट तुला समजेलच, समजायलाच पाहिजे. आता असो, यापुढं सगळं लक्षात ठेव, ओके? आणि तुझा हा अर्जुन भैया तुझ्यावर कुठलेही संकट आले तरी धावूनच येईल. माझ्या बाळाला रागवलो ना मी आज, सॉरी. तिच्या डोक्यांवरून प्रेमाने हात फिरवत तो म्हणाला. लव यू भैया. तू कशाला सॉरी म्हणतोस, माझेच चुकले. मला वहिनीने समजावलेले आहे आणि आता तूही. मी नीट वागेल. जया बोलली. काय? वहिनीने? तिने का समजावले? तो आश्चर्याने म्हणाला. हो, तू माझ्यावर ओरडलास ना, मग मग मला तुझा खूप राग आलेला होता. रडू येत होतं. मी बोलणारच नव्हते तुझ्याशी. पण मग वहिनीने मला तुझा राग मागचे खरं कारण नीट समजावून सांगितले.
आणि मला ते पटले पण. वहिनी खूप मॅच्युअर आहे आणि प्रेमळ आहे भैया. तुझे मन तर किती छान ओळखायला लागली ती. I am so happy for you. आणि thank you, मला इतकी क्यूट, तुझ्यासारखीच माझी काळजी घेणारी वहिनी आणून दिलीस यासाठी. तिने परत एकदा त्याला घट्ट मिठी मारली. अर्जुनला मनात खूप आनंद झाला होता. आपली पसंत किती योग्य आहे याची पुन्हा एकदा खात्री पटली होती. तिचा अभिमान वाटत त्या क्षणीही त्याला. उद्या तो न्यूयॉर्कला जायला निघणारच होता. तिकडे परत जाण्याआधी एकदा तिला बाहेर भेटायचे होते. पण त्याच्या आईने घरातच आज व्याही भोजनाचा कार्यक्रम ठरवलेला होता. घरातच दोघांचा साखरपुडाही करून घ्यायचे ठरवलेले होते. त्यामुळे बाहेर तर भेटता येणार नव्हते, पण घरात तरी या सगळ्या निमित्ताने का होईना ती आपल्याला भेटेलच यातच त्याने आनंद मानला होता. आज पहिल्यांदा ती त्यांच्या घरी येणार होती. तो खूप आतुरतेने तिची वाट बघत होता. त्याचेही पॅकिंग बाकी होते, पण सध्या वेध लागले होते फक्त तिला भेटण्याचे. रेड कलरचा कुर्ता, व्हाईट पैजामा, बाह्या कोपऱ्यापर्यंत फोल्ड केलेल्या. एका हात मोठ्या डायलची वॉच आज त्याने क्लीन शेव्ह केलेले. आरशात तो केस नीट करत होता. आज जरा जास्त स्मार्ट दिसत होता. चेहरा जो खुलला होता ती येणार म्हणूनच. हाय हाय मुंडा तो आज बडा सोना लग रहा है. रियांश तेथे आला. खरंच यार, कसला हँडसम दिसत आहेस भैया तू. जयाही तेथे आली. अर्जुनने फक्त गालात हसू लपवले. वहिनीने बदलून टाकले यार आपल्या भैयाला. रोख रोख बदलणारा आज चक्क लाजतोय. रियांशने त्याचे गाल ओढले. प्यार का असर है भाई, जया बोलली. जयू, जरा जास्तच तोंड चालतंय तुझं आज असे वाटत नाही का बच्चा? अर्जुनने तिचे दोन्ही गाल ओढले. हम्म, माझे सोड, तुझे तोंड बंद होऊन जाईल खाली वहिनीला बघून. काय दिसत आहे ना रियांश भैया वहिनी? जया बोलली. काय आली ती? कधी आली? मला का कुणी सांगितलं नाही? अर्जुन उतावळेपणाने बोलून गेला. तसे हे दोघे जोरजोरात हसू लागले. काय ती बेचैनी, पण थोडी कळ काढून अर्जुन आलेली नाही ती. जया आणि रियांशने त्याला चिडवून चिडवून हैराण केले होते. तो वैतागून खाली आला. त्याचे काका काकू आणि आजी समोर बसलेले दिसले तसे तो त्यांना नमस्कार करून भेटायला गेला. अर्जुनची आजी थोडे दिवस त्यांच्याकडे तर हो होतीच, थोडे दिवस त्यांच्या काकांकडे राहायची. आजी एकदम कडक शिस्तीच्या होत्या. आजही दोन्ही सुना त्यांच्या वचकून असायच्या, पण त्यांचा सगळ्यात जास्त जीव अर्जुनवर होता. त्याच्या काकाला मूलबाळ नव्हते, त्यामुळे तर अर्जुन जास्त. थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा मारून तो त्याला ऑफिस कॉल आला.
म्हणून वर आपल्या रूममध्ये गेला होता. प्रतिमा सकाळी तयारी झालेली होती. आजींचा कडक खणखणीत आवाज आला. हो आई, सगळे तुम्ही सांगितले तसेच केले. अर्जुनची आई खाली मान घालून हळू आवाजात म्हणाली. हे असे खाली मान घालूनच यांच्याशी बोलतात का? तू तर वरमाय आहेस ना, सगळ्यात जास्त मान तुझाच असायला हवा या लग्नात. जरा ताठ मानेने उभी राहा. आजी बोलली. आई, तिची मान फक्त तुमच्यासमोरच झुकलेली असते, बाकी वेळ फणा काढून उभीच असते ती. अर्जुनचे बाबा हसत म्हणाले. तसे प्रतिमांनी आपले डोळे मोठे केले. बरं, देण्याघेण्याचे आपल्या घरातल्या पद्धती त्यांना सगळं नीट समजावले आहे ना? आजी बोलली. तुझा आदर्श समोर असल्यावर तुझी सूनही तुझ्याच पावलावर पाऊल ठेवणार आहे. अर्जुनचे बाबा नाराजीने म्हणाले. तू गप्प बस, रीतीभाती तुला माहीत नाही काहीच. आजी बोलली. हो, कारण त्यापेक्षा मला माणसे महत्त्वाची वाटतात. एकतर हिने मला त्या लग्नाची बोलणी करायच्या दिवशी स्वतःची शपथ घालून गप्प बसवले होते, म्हणून मी गप्प होतो. बाबा बोलले. बरोबरच केले तिने, तुला एक अक्कल नाही. आजी बोलली. आई हे बघ. बाबा म्हणाले. दादा जाऊ दे ना, घरात चांगला कार्यक्रम आहे. अर्जुन खूप खूप खुश होता. आज वादविवाद नको. अर्जुनचे काका मध्ये पडले. तसे सगळे गप्प झाले. थोड्याच वेळात सायली, तिचे आई-बाबा आणि आत्यांची फॅमिली असे सगळे आले. अर्जुनही नुकताच कॉल करून खाली येऊन बसलेला होता. मुद्दाम सायलीच्या समोर बसला. नारंगी रंगाची साडीमध्ये ती आज खूप सुंदर दिसत होती. सोन्याचा एक बारीक नाजूकसा नेकलेस आणि कानातले घातलेले होते. केसांची वेणी घालून त्यावर मोकळे दोन्ही बाजूंनी मोगऱ्यांचे गजरे घातलेले होते. पहिल्यांदाच तो तिला साडीमध्ये बघत होता आणि पुरता लट्टू झालेला होता तिच्या सौंदर्यावर. तो सगळ्यांशी बोलत होता, पण त्याची नजर सारखी तिच्यावरच होत जात होती. आई, वहिनीला घर दाखवून आणू का? ती पहिल्यांदा आली आहे ना? जया म्हणाली. हो जा, आणि नंतर तुझ्या रूममध्ये घेऊन ये तिला. आई म्हणाली. हो आई, चल वहिनी. जया म्हणाली. सायली उठली आणि जया आणि रियांशही उठले. अर्जुनलाही अखेर तर त्याच्यासोबत जायचे होते. तिला एकटीला भेटायचे होते. पण तितक्या लोकांत तो कसे उठून जाणार त्याला कळलेच नव्हते. आई, मी आलोच, माझा मोबाईल रूममध्येच राहिला बहुतेक. तो उठलाच. भैया, तुझा मोबाईल हा इथे आहे. साईड टेबलवरचा मोबाईल देत जया हसत म्हणाली. आ हो, इथेच आहे का?
पण हा माझा लॅपटॉप बहुतेक मी स्लीप मोडमध्ये नाही टाकला आणि चार्जिंगही नाही जास्त. आलोच मी. अर्जुनने दुसरी थाप मारली. डोंट वरी भैया, आम्ही चाललो आहोत ना, आम्ही करतो. तू बस हा इथे निवांत, सगळ्यांसोबत गप्पा मार. चल वहिनी, रियांश दात काढत म्हणाला आणि ते दोघे निघूनही गेले. अर्जुनला जया आणि रियांशचा इतका राग येत होता ना आता की बस. माझी बायको आणि तिच्यासोबत जास्त वेळ हीच दोन माकडे असतात, सारखे मध्ये मध्ये असतातच. एकदा लग्न होऊ दे, मग बघतो ह्या दोघांकडं. तो ते तिघे गेले तिकडं बघत फुसफुसत होता. उभा होता तोच पुढं चालत निघालेल्या सायलीने हळूच त्याच्याकडे मागे वळून बघितले आणि गोड हसली. बस साहेब फ्लॅट, राग गुल. तोही हलकेसे हसत परत तिथेच बसला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.